आपण आत्ता बसून झोपून फक्त 3 मिनिटाचा व्यायाम करणार आहे. किती? फक्त 3 मिनिटाचा. शक्यतो बसूनच घेईन, म्हणजे ऑफिसमध्ये जरी तुम्ही कुठं असाल तरी पण तो तुम्ही व्यायाम करू शकताय. एका दुसरं झोपून घेतलात तर 3 मिनिटात काय होईल? आपण मोठा प्रश्न, अरे इथं आम्ही किती व्यायाम करतो तर काय होत नाही. पण 1 तास व्यायाम केला आणि तो जर थोड्या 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 वेळानं दिवसभरात शरीराला हालचाल दिल्या तर तो इफेक्ट कोणता आहे ते तुम्ही जाणवू शकता. बॉडी बिल्डिंगसाठी जो असतो तो जास्त वेळ व्यायाम करायचा आहे आणि त्याला रेस्ट द्यायची आहे, कारण तिथं मसल तोडलेला असतो, म्हणजे मसल ब्रेक केलेला असतो. आपल्याला सर्वसामान्य लोकांना वजन कमी करायचं आहे, पोट कमी करायचं आहे, त्यामुळे ह्या लक्षात ठेवायला पाहिजे तुम्हाला तुलना. बॉडी बिल्डिंगचं असेल तर काय करायला पाहिजे आहे की एकाच वेळी तास, 1.5 तास, 2 तास, 3 तास जे काय असेल त्यांचं टार्गेट मसलचं बॉडी बनवण्याचं, त्यांनी तिथं मसल तोडायचं आणि परत त्याला 4-5 दिवस बघायचं नाही, तो रेस्टमध्ये सोडायचा असतो. आपल्याला दिवसभर हालचाली करायच्या आहेत तर वजन आणि पोट कमी होणार आहे आणि अनेक व्याधी कमी होणार आहेत. तर आपण 3 मिनिटात टायमर लावतोय. ओके, टायमर लावलेला आहे. मॅडम काउंट घेतलं काय काय? हां, फक्त काय करायचं आहे, ताट बसायचं आणि पाय जवळ. 1,
1, 2, 3,
हां हां. आता आमच्या मॅडम काउंट घेतात, त्याच्यावरती पण चर्चा का, मला बारीक बारीक थोडे थोडे माहिती सांगता येतात, म्हणून आम्ही दोघं तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत असतोय.
4, 5, 6, 7, 8,
कारण मीच काउंट करायचं म्हटलं की माहिती थोडी कळत नाही.
9, 10.
परत बघा, दोन्ही पाय लांब जवळ.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
व्यायामाला कारणं सांगायची नाहीत. कधी कधी काय होतं मग, अरे काउंट कोण घेतंय, काय करतंय. तुम्हाला पाहिजे व्यायाम घ्यायचा आहे तो घ्या, त्याच्यासोबत तुम्हाला काय सांगतोय, हां पाय दुमडा आणि आता मग पुढे जायचं आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
आपल्याला पाहिजे आहे व्यायाम आणि त्याच्यासोबत त्या वेळेत सुद्धा व्यायाम करत करत 4 शब्द आहाराचे कानावर पडले, काय व्यायाम आहे, काय आहार आहे, तर काय नुकसान होणार आहे का? म्हणून आम्ही मॅडमना काउंट घ्यायला लावतो आणि मी थोडी माहिती सांगतो असतोय. तुमचा वेळ आमच्यामुळं वाया जाऊ नये ही जास्त अपेक्षा आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
म्हणजे एकाच ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन्ही फायदे होतील, व्यायाम पण होईल आणि आहाराबद्दल बाकीच्या लाईफस्टाईलबद्दल माहिती सांगता येईल. पाय जवळ घ्यायचं, बटरफ्लाय.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10.
हां, 10 बस. आता पुढं जायचं फक्त, जाईल तेवढं पुढं, जाईल तेवढं पुढं, एकदम जाऊ नका पुढं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
1, जेवढं जाईल तेवढं. जे पहिल्यांदा व्हिडिओ बघतायत त्यांनी या अगोदरचे व्हिडिओ बघा. पहिल्यांदा कोणतर आला की लय भारी काय तर चिचुंद्रीगत एखादी कमेंट टाकून जातो. हां, चला पाय लांब घ्यायचे, झोपायचं, पाय जवळ घ्यायचा. 1, हां
1,
पाय जवळ घेऊन मी फोल्ड करतोय, साईडचा पण होतोय.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
उठून बसायचं आणि फक्त गोल राऊंड फिरायचं आहे. 1,
1, 2, 3,
जात कसं फिरवतोस त्या पद्धतीनं राऊंड फिरवा.
4, 5, 6,
फक्त 3 मिनिटाचं करतोय आपण.
7,
बघा संपूर्ण बॉडीचा हालचाली झाल्या पाहिजे बॉडीच्या.
8, 9, 10.
आता उलट्या दिशेनं. हां,
1, 2,
3 मिनिटं झाली आपली.
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
तर अशा पद्धतीने आपण 3 मिनिटाचा व्यायाम केला. टायमर लावून आपण करतोय. तुमचा वेळ कुठेही आमच्याबरोबर वाया जाऊ नये याची पण आम्ही दक्षता घेतोय. नाहीतर मग बाकीच्या रील तुम्हाला बघायला मिळणारच आहेत, वेळ पण जाणार आहे, तुमचा टाइमपास पण होणार आहे. हे तर तुमचा कोणताही टाइमपास होणार नाही. जे काय केलं ते आमच्यासोबत तुमचा व्यायाम चांगला झाला. दुसरी गोष्ट, जे काय आमचं ऐकलं ते काय खायचं काय नाही खायचं त्याचे ज्या काही त्या चांगल्या आणि घरच्या घरी वापरता येणाऱ्या टिप्स सांगितल्या. त्यामुळे असा गैरसमज करून न घेता पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर पहिल्याच्या अगोदरचे व्हिडिओ बघा आणि मग डोक्यातील सगळ्या शंका दूर होतील. कमेंटपेक्षा काय सांगतो ते ऐका आणि आमची काय थीम आहे हे लोकांना तुम्हाला माहीत नसेल, जे लोक आत्ता बघतात त्यांना माहीत झालंय. त्यामुळं मध्येच येऊन काहीतरी कमेंट करून पळायचं नाही बाजूला परत. ठीक आहे, आपल्याला डायव्हर्ट व्हायचं नाही. आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा आणि गरजू लोकांना, आपल्या मराठी लोकांना नक्की शेअर करा. मराठी लोकांना तर नक्की शेअर करा की कुठलंही औषध न घेता घरचं खाऊन, घरच्या घरी खाऊन आपण हेल्दी राहू शकतो, आपलं वजन आणि पोट कमी करू शकतो. हां, अशाच माहितीसाठी फॉलो करा.